विडी कामगारांच्या पाल्यांना केंद्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीबाबत लाल बावटाच्या वतीने मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
श्रम एवं रोजगार मंत्रालय, श्रम संघटन, भारत सरकार कल्याण आयुक्त कार्यालयमार्फत विडी कामगारांच्या पाल्यांना सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षासाठी दिली जाणारी शिष्यवृत्ती ही ऑनलाईन पद्धतीने भरण्यासंबंधी कल्याण आयुक्त VT Thomas यांनी दिनांक 4 जून रोजी आदेश जारी केले आहेत. त्याचा लाभ विडी कामगारांनी घेतला पाहिजे असे मत डॉक्टर अमर जाधव यांनी व्यक्त केले.
मुला मुलींकरिता विडी स्कॉलरशिप दिली जाते. यामध्ये पहिली ते चौथी इयत्ताकरिता 1000 रुपये, पाचवी ते आठवी करिता 1500 रुपये, नववी दहावी करिता 2000 रुपये, अकरावी बारावी करिता 3000 रुपये, ITI, polytechnic, BSc agriculture अशा कोर्सेस करिता 6000 रुपये आणि MBBS, MBA, BE अशा प्रोफेशनल कोर्सेस करिता 25,000 इतकी रक्कम दिली जाते. तर ऑनलाईन विडी स्कॉलरशिप फॉर्म भरण्याची शेवटची जी तारीख आहे ती पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 31 ऑगस्ट अशी आहे व दहावी नंतरच्या विद्यार्थ्यांकरिता शेवटची तारीख 31 ऑक्टोबर अशी आहे.
अशिक्षित विडी कामगारांमध्ये जागृती करण्याच्या अनुषंगाने लाल बावटा विडी कामगार युनियन्सच्या वतीने गुरुवार दिनांक 19 जून रोजी दत्तनगर लाल बावटा कार्यालय येथे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या ADAM MASTER यांच्या अध्यक्षतेखाली माहिती मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. यावेळी मंचावर comrade MH Shaikh, comrade Yusuf Shaikh, Nasima Shaikh, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर AS Jadhav, औषधी संयोजक CS Mowade, MTSचे VS Kalshetti, माजी नगरसेविका कॉम्रेड नसीमा शेख, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पानीभाते आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम म्हणाले की, श्रमिकाला श्रमप्रतिष्ठा मिळवण्यासाठी शिक्षण हे एकमेव हत्यार आहे. यावेळी कॉम्रेड युसुफ शेख, कॉम्रेड नसीमा शेख आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.